Western Express Highwayवर वाहतुकीची कोंडी झाली आहे. Goregaon ते Andheri दरम्यान वाहतुकीची कोंडी झाली आहे. संततधार पाऊस mumbai मध्ये आहे आणि त्यामुळे रस्ते वाहतूक सध्या मंदावलेली आहे. या क्षणाची एक महत्त्वाची बातमी मुंबईकरांसाठी. मुंबईकर आता ऑफिससाठी बाहेर पडत असतील तर त्यांच्यासाठी बातमी महत्त्वाची आहे. Goregaon ते Andheri दरम्यान वाहतुकीची कोंडी झालेली आहे, त्यामुळे आज कार्यालय गाठायला उशीर होणार आहे. Goregaon ते Andheri दरम्यान ही वाहतुकीची मोठी कोंडी आहे. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी या सर्व घडामोडीवर लक्ष ठेवून आहेत. थेट जाऊया मनोजकडे. मनोज, हा संततधार पाऊस आज पहाटेपासून mumbai मध्ये आहे, त्यामुळे ही वाहतूक कोंडी झाली आहे का? काय नेमकी अपडेट आहे?
अगदी बरोबर आहे. सकाळपासून mumbai त पावसाची संततधार सुरू आहे. कधी जोराचा तर कधी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत असल्याचं पाहायला मिळत आहे. पाऊस पडत असल्यामुळे वेस्टर्न एक्सप्रेस हायवेची जी वाहतूक आहे, रस्ते वाहतूक, ती फार मंदावल्याचं पाहायला मिळते आहे. mumbai तला अनेक भागामध्ये जे पाऊस पडतोय आणि त्यामुळेच रस्त्यावर काही ठिकाणी खड्डे सुद्धा पडलेले आहे आणि पावसाचा जोर कधी जोरात पडतोय, जास्त असतो, कधी कमी असतो आणि त्यामुळेच ही वाहतूक जी आहे ती मंदावलेली या ठिकाणी पाहायला मिळते आहे. सकाळची वेळ आहे, जे चाकरमानी आहेत ते कामावर जायला निघालेले आहेत, याचाच परिणाम म्हणून अनेक गाड्या रस्त्यावर आलेल्या आहेत. परंतु पावसाचा जोर असल्यामुळे ही जी वाहतूक आहे त्याचा जो स्पीड आहे तो कमी झालेला आहे आणि त्यामुळे ही वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे चाकरमान्यांना आपल्या कामावर जाण्यासाठी लेट मार्क सुद्धा लागू शकतो. पुढचे दोन ते तीन तास मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्याच्या वतीनं देण्यात आलेला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून जो पाऊस पडतोय त्यामुळे ही रस्ते वाहतूक जी आहे ती मंदावलेली पाहायला मिळते आहे.
ठीक, मनोज, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी. अपडेट्स आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तेव्हा Goregaon ते Andheri या दरम्यान सध्या वाहतुकीची मोठी कोंडी दिसतीये.
Zee चोवीस तास.